नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. माननीय जरांगे पाटलांचं हे सहावं उपोषण होतं आणि त्यांची प्रकृती उपोषण करायसारखी नसताना सुद्धा त्यांनी नऊ दिवस हे उपोषण केलेलं आहे आणि हे सगळ्यात त्रासदायक आणि कठीण उपोषण त्यांनी केलेलं आहे. त्यांच्यात प्रकृतीला धोका होता. अशाही परिस्थितीमध्ये सर्व समाजाने ठराव घेऊन उपोषण करू नका म्हणून सांगितलं होतं, तरीसुद्धा त्यांनी केलं. कारण उपोषणाचा आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याच्या या मार्गावर जरांगे पाटलांचा नितांत विश्वास आहे, म्हणून त्यांनी ते समाजाला आरक्षण देण्यासाठी हा निर्णय घेतला आणि उपोषण केलं. त्यांना शेवटच्या दिवसामध्ये भयंकर त्रास झाला, म्हणून ते आता दवाखान्यामध्ये आहेत आणि संभाजीनगरच्या दवाखान्यात असताना दुसऱ्या दिवशीसुद्धा त्यांची तब्येत थोडी बिघडली होती आणि आता त्यांना थोडं बरं वाटतंय. आज त्यांनी लाईव्ह प्रेस पण घेतलेली आहे आणि मी ईश्वराजवळ प्रार्थना करतो की लवकरात लवकर त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा व्हावी आणि आमचा हा ढाण्या वाघ जो आहे लवकरच बाहेर यावा आणि पुन्हा त्यांनी त्यांच्या आवाजामध्ये त्यांच्या याच्यामध्ये पुन्हा ह्या मैदानामध्ये उतरावं अशी मी प्रार्थना करतो.
मराठा दसरा मेळावा घ्यावा अशी गेल्या दोन दिवसापासून चर्चा चालू आहे, तर काय बोलाल आपण?
गेल्या दोन दिवसापासूनची सोशल मीडियातली ही चर्चा सुरू झालेली आहे आणि यावर्षीच्या दसरा मेळाव्याच्या संदर्भाने आता सध्या कुठलंही आंदोलन नाही आणि गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये नारायणगडावरती मोठी एक सभा होणार होती, ती सभा झालेली नाही आणि हा योग जर साधता आला आणि ह्या दृष्टिकोनातून काही समाजानं आपले जातीचे मेळावे दसरा मेळावे म्हणून घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्याच पद्धतीनं आता पूर्ण मराठा समाज जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे आणि म्हणून दसरा मेळावा हा विजयी दसरा मेळावा व्हावा आणि संपूर्ण समाज तिथे एकत्र यावा अशा दृष्टिकोनातून मोठा एक राज्यस्तरीय दसरा मेळावा घेण्यात यावा अशी चर्चा सुरू झालेली आहे आणि खरोखरच ही चांगली कल्पना आहे आणि दसरा मेळावा व्हायला काहीच हरकत नाही आणि ती व्हायला पाहिजे. आणि दोन दिवसापासून ही चर्चा झाली ती दादांच्या कानावर जाईल आणि ते लवकरच या बाबतीत काय निर्णय घ्यायचा ते ठरवतील.
परतूर मतदारसंघातून किती लोकांनी आतापर्यंत उमेदवारी मागितली आहे आणि ती कोणाला मिळेल?
परतूर मतदारसंघामध्ये जवळजवळ दहा ते बारा उमेदवारांनी उमेदवारी मागितलेली आहे. आता उमेदवारी कोणाला मिळेल हे काय आपण सांगू शकत नाही, कारण हा संपूर्ण अधिकार दादांचा आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक लोकांनी त्यांच्या आंदोलनामध्ये काम केलेलं आहे. अनेक जण त्याच्यामध्ये होता, कोणी सभा घेतल्या, कोणी उपोषण केले, कोणी आमरण उपोषण केले, कोणी मदत केली. ह्या सर्व करत असताना याच्या मागे पूर्ण सामाजिक दृष्टिकोन असल्यामुळे आणि काहींनी उमेदवारी दाखल केल्यामुळे लोकांना असं वाटतंय की हे काहीतरी स्वार्थासाठी हे लोक इथं आले होते आणि या आंदोलनात त्यांनी भाग घेतला होता. परंतु तसं नाही. तुम्ही जर माझ्या बाबतीत जर विचारत असाल तर गेल्या वर्षी पासून हे आंदोलन सुरू झालं, त्यावेळेस निवडणुकीची चर्चा कुठेही नव्हती, तरी सुद्धा आम्ही स्वतःची गाडी, स्वतःचं डिझेल हे खर्च करून माझ्यासारखे असंख्य हजारो कार्यकर्ते ह्या आंदोलनामध्ये फिरले, त्यांनी जागृती केली, जरांगे पाटलाच्या पाठीशी राहिले. त्यांचं कुठलाही निर्णय असू द्या, आम्ही त्याच्यामध्ये भाग घेतला आणि हे आंदोलन यशस्वी केलं आणि दादांचे हात बळकट केले. म्हणून असं कोणाला उमेदवारी मिळावी, आम्हाला जर नाही मिळाली तर काय हरकत नाही, कोणाचं कोणालाही मिळेल तर आम्ही त्यांचा प्रचार करू, अशा पद्धतीने आम्ही याच्यामध्ये जाऊ. माझी या निमित्तानं सर्व जे उमेदवार आहेत त्यांना अशी माझी विनंती राहील की तुम्ही एकत्र या, एकत्र बसा, कारण दादांच्या या पाठीमागं आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची लाट आलेली आहे. सहा कोटी मराठा एकत्र झालेला आहे आणि या अशा परिस्थितीमध्ये इतर समाज सुद्धा या मराठा समाजाच्या पाठीशी आहेत. कारण दादांनी जी जातीवादी जी संघटनेची जी ही असते, पार्श्वभूमी असते, ती मराठा समाजाच्या नावानं आंदोलन करून हे सगळं करत असताना ती त्यांनी तिची प्रतिमा जपलेली आहे. आणि याच्यावर मराठा समाजावर आणि दादावर ह्या समा इतर समाजाचा, जसं मग आंबेडकरी चळवळीचे लोक असो, धनगर समाजाचे लोक असू द्या, इतर मायक्रो मायक्रो ओबीसी असू द्या, ह्या अनेक समाजाचे लोक ह्या याच्यामध्ये सामील झालेले आहेत. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे याचं पुरावे सुद्धा आम्ही तुम्हाला देऊ शकतो. गेल्या महिनाभरापासून दादांनी सांगितल्यापासून आम्ही गावोगाव फिरत आहोत आणि मराठा सेवकाच्या नियुक्त्या करत आहोत. आणि या नियुक्त्या करत असताना माझ्याकडं रेकॉर्ड आहे, त्या रेकॉर्डमध्ये त्यांची नावं सुद्धा आहेत. ओबीसी समाजाचे देवगाव खवणेतले सरपंच ते मराठा सेवक म्हणून आता आमच्या ह्या ठरावामध्ये सामील झाले, त्यांच्या नावाने ठराव पास झालेला आहे. माझ्या स्वतःच्या सेवका गावामध्ये दळेकर नावाचा कार्यकर्ता मराठा सेवक म्हणून झाला आहे. असे हजारो नाही लाखोच्या संख्येनं कार्यकर्ते दादांच्या पाठीशी आहेत. अनेक धनगर समाजाचे नेते तिथं दादांना उपोषण चालू असताना जाऊन भेटलेले आहेत. आणि म्हणून याच्यावरून असं दिसतंय की आता हे जरी जातीचं मराठा समाजाचं राजकारण आंदोलन असलं, हे मराठा समाज हे जातीय जी दृष्टिकोन आहे हा कधीच जपू शकत नाही. मराठा हा कधीच जातीवादी नव्हता आणि नसणार आहे. आणि म्हणून लोकांचा याच्यावर भरोसा आहे आणि ही पा ही गोष्ट ह्या निमित्तानं सिद्ध झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सर्व समाज याच्यामध्ये राहणार आहे. दादांनी घोषित केलेलं आहे, ज्या ठिकाणी राखीव राखीव जागा आहेत ह्या विधानसभेच्या, तिथं राखीव उमेदवार असणार आहेत आणि त्यांना प्रसन्न मनानं ह्या उमेदवार आपलाच आहे असं म्हणून लोक त्याला मतदान करणार आहेत. आणि जातीवाद हा कायमचा इथं गाडणार आहे आणि खरोखरच गाडलेला आहे. जरांगे दादांनी हा जातीवाद गाडलेला आहे या निमित्तानं.
येत्या निवडणुकीत अ, कोणते मुद्दे असायला हवेत?
येत्या निवडणुकीमध्ये जर आपल्या परतूर मतदारसंघाचा विचार केला आणि राज्याचा विचार केला, परतूर मतदारसंघामध्ये अनेक असे मुद्दे आहेत की त्याच्यावरती निवडणूक लढू शकते आणि एखादा उमेदवार निवडून येऊ शकतो. त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा मुद्दा एक नंबरवर आहे. भ्रष्टाचार जो आहे हा परतूरमध्ये पराकोटीला पोहोचलेला आहे. इथली ब्युरोक्रेसी आहे, इथले जे कर्मचारी आहेत एका विशिष्ट माणसाचं ऐकतात आणि बाकीच्या समाजाला वेठीस धरतात. सगळ्या कार्यालयामध्ये सगळी बेदिली माजलेली आहे. कुठल्याही जनतेचं सर्वसाधारण साधारण जनतेचे कामं होत नाहीत. एका विशिष्ट मा व्यक्तीनं हे सगळी यंत्रणा ही वेठीस धरलेली असल्यामुळं कोण्याही लोकांना तिथं प्रवेश नाही आणि याच्या माध्यमातून हे एक एक प्रकारचं रॅकेट इथं तयार झालेलं आहे आणि याच्या माध्यमातून भ्रष्टाचाराची साखळी तयार झालेली आहे आणि लाखो करोडोचा भ्रष्टाचार इथं झालेला आहे. कामामध्ये भ्रष्टाचार आहे, रोडमध्ये भ्रष्टाचार आहे, अनेक योजना ज्या राबवल्या त्या बोगस योजना राबवल्या त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे. ह्या सर्व गोष्टीवर आता परतूरच्या जनतेनं बोलायला पाहिजे. आपण पाहतो सत्ताधारी पक्षाचा सोडा, परंतु विरोधी पक्ष सुद्धा याच्यावर बोलायला तयार नाही. लोकांच्या मनात ह्या विरोधी पक्षाच्या बद्दल सुद्धा संशय निर्माण झालेला आहे की हे लोक विरोधी पक्षांची जी खरोखरची ही भूमिका पाहिजे भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलायची आणि जनतेच्या विषयावर बोट ठेवायची, परंतु विरोधी पक्ष मात्र त्यांची मोर्चे बांधणी, निवडणुकीमध्ये तिकीट पक्षाचं कसं आणायचं याच्याकडेच त्यांचा सगळा भर दिसतोय. रॅल्यावर रॅल्या, काही काही चेहरे तर असे आहेत ते कधी दिसले नाहीत, परंतु आता ट्रॅक्टर घेऊन फिरायला, कोणी महाराजाला घेऊन फिरायला लागलंय, अशी परिस्थिती आहे. तरी असू द्या, त्यांना ते स्वातंत्र्य आहे, परंतु जनतेची जी हेळसांड झालेली आहे, जनतेची जी होरपळ झालेली आहे त्या बाबतीत हे लोक बोलायला तयार नाहीत. विरोधी पक्ष सुद्धा ह्या गोष्टीला तितकाच कारणीभूत आहे. म्हणून यांच्याबद्दलही या मतदारसंघामध्ये आणि आरक्षणाच्या विरोधात यांची भूमिका सर्वांची सारखी असल्यामुळे प्रचंड नाराजी, प्रचंड रोष ह्या ह्या सत्ताधारी आणि विरोधी लोकांच्या बाबतीत ह्या मराठा ह्या मतदारसंघामध्ये आहे आणि म्हणून हे सर्व मुद्दे ह्या निवडणुकीमध्ये महत्वाचे राहणार आहेत.
तर काही लोक म्हणतायत की मनोजदादा जरांगे पाटील हे जातीवादी आहेत व म- अ, धनगर समाजाला एस टी मधून आरक्षण द्यावे का?
ते मनोज मनोज दादा जरांग्याची जी दादांची भूमिकाच अशी आहे की धनगर समाज ही मराठा समाजाची भाग नाही, परंतु त्यांच्या त्या आरक्षणाला त्यांचा पाठिंबा आहे. आता ह्या पाठिंब्यावरूनच सिद्ध होतं. इतर काही समाज आहेत मायक्रो ओबीसी, त्यांना सुद्धा त्यांचा हिस्सा मिळावा अशी जरांगे पाटलाची भूमिका आहे. अनेक लोकांचे प्रश्न सुटलेले आहेत, त्यांना त्यांचे न्याय मिळावा, मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण मिळावं अशी दादांची भूमिका आहे. आणि ही अशी भूमिका असल्यामुळं दादा जातीवादी होऊ शकत नाहीत आणि मराठा समाज कधीच जातीवादी होऊ शकत नाही, हे जरी मराठ्याचं आंदोलन असलं, कारण ह्या गोष्टीवर सर्व जमात समाजाचा जनतेचा विश्वास आहे की मराठा हा कधीच जातीवादी होऊ शकत नाही. अठरा प्रगट जात, अठरा प्रगट समाज छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून कसा एकत्र केलेला आहे आणि त्याचं प्रतिनिधित्व मराठ्यांनी कसं केलेलं आहे हे सर्व समाज जाणतो. इथं हे सगळं जातीवादीचं मराठा मराठा समाज कधी होऊ शकत नाही आणि दादा त्याचं नेतृत्व करतात, ते जातीवादी कधीच असू शकत नाही. दुसरी गोष्ट आपण जी विचारली की धनगरांना एस टी मधून आरक्षण द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे. त्याची त्याची पार्श्वभूमी मी थोडक्यात तुम्हाला हे सांगतो की एस टी एस टीला जे आरक्षणाचा जो आकडा आहे, त्यांची जी टक्केवारी ठरवून दिलेली आहे, ही टक्केवारी जी आहे त्याचे तेवढे उमेदवार सरकारी खा ज्यावेळेस जागा भरल्या जातात तिथं तिथंही मिळत नाहीत, संस्थांमधून तिथंही ते उमेदवार मिळत नाहीत. काही शैक्षणिक संस्था आहेत तिथं जर एखादी एस टीची जागा भरायची असली तिथंही ते उमेदवार मिळत नाहीत. कुठून तरी शोधून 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 उमेदवार आणावा लागतो, अशी परिस्थिती आहे. आणि हे एस टीचे उमेदवार न भरल्यामुळे, बॅकलॉग न भरल्यामुळे हा ठपका त्या संस्थेवर येतो. हा हा ठपका तिथं असल्यामुळे बाकीच्या पण जागा भरल्या जात नाहीत. वरून जे शासनाकडून पत्र येतं की तुमचा बॅकलॉग भरा तेव्हा तुम्हाला बाकीच्या जागा भरतात. म्हणजे एस टीच्या जे कोटा आहे हा एकदम चुकीचा कोटा देण्यात आलेला आहे, जास्तीचा कोटा देण्यात आला आहे. आणि म्हणून धनगरांचे धनगरांना जर त्याच्यामध्ये देऊन टाकलं, धनगरांना तो वाटा जर दिला तर धनगराचा प्रश्न मिटेल, धनगरांची मागणी पूर्ण होईल आणि एस टीतून जे आरक्षणाची जे जी अडचण निर्माण झालेली आहे, बाकीच्या बी जागा भरत नाहीत, ते तोही प्रश्न मिटेल, अशी परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती हे सरकार जाणून घेत नाही. ह्या फडणवीसांनी फडणवीसांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पहिल्या निवडणूक पहिल्या निवडणुकीच्या बैठक आपल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मी हा ठराव घेईल असं खोटं खोटी थाप त्या मराठा धनगर समाजाला दिलेली आहे. आणि आता जवळजवळ दहा वर्ष झालेत आणि त्यांचं सरकारही गेलं, त्याला लात मारून काढून दिलं एकोणीसशे निवडणुकीमध्ये <coughs> इथल्या जनतेनं. आणि आता तर त्याचे गाडणार आहेत महाराष्ट्रामध्ये हे मतदार जो आहे ह्या फडणवीसवाला, हे जे वेठीस धरला आहे समाजाला सगळ्या, याला गाडणार आहेत सगळे मतदार. आणि अशाही परिस्थितीमध्ये आता जरांगे पाटलाचं नेतृत्व वर आलेलं आहे आणि हे एस टीचं आरक्षण, एस टीच्या मधून आरक्षण ह्या धनगर समाजाला मिळायला पाहिजे. आणि त्याच्यामधून दोन अडचणी आपल्या दूर होणार आहेत. एक तर धनगर समाजाला एस टी मध्ये जाता येईल, त्यांचा प्रश्न मागणी मिटेल आणि इतर जागा त्याच्यामुळे भरता येत नाही तो प्रश्न मिटेल. असे दोन प्रश्न तिथं मिटणार आहेत. म्हणून हा धनगराचा विषय जो आहे धनगराच्या आरक्षणाचा ताबडतोब निकाली काढायला पाहिजे.
परतूर मतदारसंघामध्ये कोणकोणते मुद्दे महत्वाचे आहेत?
परतूर मतदारसंघात मध्ये आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं मी, भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे, शिक्षण शिक्षण खात्याचा सावळा गोंधळ आहे, कर्मचारी इथं वेळेवर येत नाहीत, रेल्वेच्या वेळापत्राप्रमाणे ते शाळा कॉलेज ऑफिस चालवतात, त्याच्यामुळे जनतेला हे मिळत नाही. तहसील कार्यालय असू द्या, पंचायत समिती असू द्या, इथं सगळे भ्रष्टाचाराचे अड्डे आहेत. हे सर्व रेल्वेच्या वेळापत्राप्रमाणे चालतंय. हे सर्व जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, जे छोटे छोटे विषय आहेत. मोठ्या लोक याच्यामध्ये लक्ष देत नाहीत, रुलिंग आमदार याच्यामध्ये लक्ष देत नाही, कारण ते त्यांचं काम करतात म्हणून यांना त्यांना कधीच नाराज करत नाही. पण जनता इथं मेटाकुटीस आलेली आहे आणि ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालण्याकरता ह्या निवडणुकीमध्ये हे मुद्दे अत्यंत जिव्हाळ्याचे मुद्दे आहेत परतूर तालुक्याच्या मतदारसंघासाठी आणि हे ह्या निवडणुकीमध्ये गाजले गेले पाहिजेत, हे हाताळले गेले पाहिजेत आणि ही सोडून सोडणूक इथं झाली पाहिजे, तरच ही निवडणूक सार्थक होणार आहे.
शेतकऱ्यांसाठी येणाऱ्या काळामध्ये तुमची भूमिका काय असेल?
शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाची भूमिका राहणार आहे शासनाची आगामी काळातील, कारण शेतकऱ्याची हेळ हेळसांड जी आहे ती वर्षानुवर्ष होत आले. प्रत्येक कोणतंही सरकार येतं आणि शेतकऱ्याला थाप मारून जातं, मतदानापुरतं त्यांच्या त्यांचे मतं घेतं, मग शेतकरी संघटनेचे काही भाग असतील ते त्याच्यासोबत घेतात, युत्या करतात आणि निवडून येऊस तर ते सगळं चालत राहतं. निवडणूक झाली की मग शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे कोणी लक्ष देत नाही आणि शेतकरी संघटना किती ओरडल्या तरी त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही. परंतु असं न होता जरांगे पाटलासोबत ह्या शेतकरी संघटनेने आता येऊन एकमुखानं हा लढा आता लढला पाहिजे. शेतकऱ्यांसाठीचे जे मूलभूत प्रश्न आहेत, हमी भाव हमी भाव हा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, तरच शेतकऱ्याचं दारिद्र्य दूर होईल आणि शेतकरी ज्या आत्महत्या आहेत त्या कमी होतील. त्याच्यानंतर हमी भाव मिळण्याकरता शेतकऱ्यांचं एक एक त्याच्या बाबतीत माझं एक स्वतःचं मत आहे, शेतकऱ्यांनी जेवढं बाजारामध्ये पीक विकतंय तेवढंच पिकायला पाहिजे आणि त्या पिकलेल्या मालाला हमी भावाची जी गॅरंटी आहे ती शासनानं दिली पाहिजे, त्याची सुद्धा हमी दिली पाहिजे. हमी भाव तर दिला पाहिजे, हमी भाव देऊ अशी सुद्धा गॅरंटी शासनाला दिली पाहिजे आणि ती आगामी काळामध्ये आमच्या ह्या आघाडीतर्फे दादा देतील असं मला वाटतंय आणि हे दिलंच पाहिजे. कारण सगळ्यात मोठा भाग जो आहे शेत शेतकरी शेतकरी घटक जो आहे तो या महाराष्ट्राचा आणि देशाचा पाठीचा कणा आहे. याच्यावरच हे देशाची अर्थव्यवस्था असते, याच्यावरूनच देशाचं भवितव्य ठरतं आणि देश देश याच्यावरूनच शक्तिशाली होणार आहे. अर्थव्यवस्था ही शेतीवरच असते आणि शेतीचा विचार समोर ठेवून सगळ्या योजना राबवल्या पाहिजेत. शेतीनं इथं शेतकरी जर अडचणीत आला तर त्याला त्याला मदत मिळाली पाहिजे, तातडीची मदत मिळाली पाहिजे. दरवर्षी संकट येतात, दरवर्षी वादळ येतात, कधी ओला दुष्काळ येतो, कधी कोरडा दुष्काळ येतो. अशा याच्यामध्ये शेतकऱ्याला ताबड तातडीची मदत मिळाली पाहिजे आणि म्हणून शेतकऱ्यासाठी असा फंड तयार केला पाहिजे, तातडीचा फंड, की तो शेतकऱ्याला जास्तीत जास्त पंचनामे झाले एक महिन्याच्या आत पैसे मिळाले पाहिजेत. कारण हा काय हे जे सरकार आहेत आतापर्यंतचे हे सगळ्यांनी चुत्या मारलेल्या आहेत, विमा लागू करतात, योजना घोषणा योजना घोषित करतात, नुकसान भरपाईची घोषणा करतात आणि ते पैसे या वर्षीचे पैसे पुढच्या वर्षी मिळतात. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एखाद्या वेळेस मिळतील लवकर, परंतु हे तोंडाला पाणी पुसल्यासारखंच आहे. हे सर्व मगरीचे आसू हे सरकार आता सध्या काढीत आहे आणि हे सर्वथा चुकीचं आहे. आणि ह्या सर्व गोष्टींना उत्तर म्हणजे आता मनोज दादाचं हे नेतृत्व हे राहणार आहे.
तुमच्या परतूर शहराला लागून वाकडी येथे धरण आहे, ते शंभर टक्के भरलं का जात नाही, त्यामागे काय कारण असेल?
हे धरण तयार झालं तेव्हापासून ह्या धरणाच्या काठच्या ज्या जमिनी आहेत ह्या पंचवीस काही काही जे गाव आहेत, बावीस गावं गेलेले आहेत, परंतु त्या गावाच्या काठच्या ज्या जमिनी आहेत त्याचं संपादन ह्या शासनानं केलेलं नाही आणि संपादन केलं नाही, त्याचा मोबदला दिला नाही. म्हणून हे जे त्या ज्यांच्या ज्यांच्या जमिनीमध्ये पाणी घुसतंय, जर समजा हे धरण शंभर टक्के भरलं तर त्या काठच्या जमिनीमध्ये पाणी घुसतं आणि यांची शेती बाधित होते आणि मग त्यांना तुम्ही पैसे दिले नाही, त्यांची जमीन संपादन केली नाही, मग ते लोक ते सहन कसं करतील नुकसान? म्हणून त्यांनी शासनाकडे अर्ज दिला की आमच्या नुकसाना भरपाई द्या. तर शासनाने यांना नुकसान भरपाई न देण्याच्या ऐवजी काय केलं, हे धरण पंच्याहत्तर टक्केच भरण्यात यावं असा ठराव केला. आणि म्हणून आता त्या धरणामध्ये एवढं मोठं धरण, एवढा खर्च झालेला असून पंचवीस टक्के धरण ते रिकामं राहतं आणि पंच्याहत्तर टक्के ते भरलं जातं. म्हणून दुष्काळ जर पाऊस कमी झाला तर दुष्काळाचा सामना एवढं धरण असून आपल्याला करावा लागतोय. एवढं ह्या शासनाचं बेदरकार वागणं इथं आहे आणि ह्या सरकाराकडं, ह्या शेतकऱ्याकडं दुर्लक्ष हे सरकार करतंय. ताबडतोब मोबदला दिला तर हे शंभर टक्के धरण आपल्याला भरता येईल आणि शंभर टक्के धरण भरल्यामुळे पाण्याची जी समस्या उन्हाळ्यात आपल्याला भेडसावते ती भेडसावणार नाही.
काही अ, राजकीय लोक म्हणतात की जरांगे पाटलांचं आंदोलन अ, राजकीय नेते हाताळत आहेत, तर काय बोलाल आपण?
हे सर्वथा चुकीचा आरोप आहे. हे वडा खाव वडापाव खाऊन खाना खाऊन आंदोलन करणारे हे छगन भुजबळ सारखे हरामखोर लोक, त्या सदावर्ते सारखे लोक, हे नालायक लोक, हे कुठलीही यांना सामाजिक दृष्टी दृष्टिकोन नाही, कुठलीही सामाजिक पार्श्वभूमी नाही. हे वर्षानुवर्ष कोणाच्या तरी बोट धरून राजकारणात आले आणि करोडोचे मालक होऊन बसलेले आहेत आणि काही त्या लाईनमध्ये आहेत. हाके हाके हा माणूस आहे, हा एकदम हरामखोर प्राध्यापक आहे, याला कुठलीही माहिती नाही, त्याला त्याच्या पाठीमागे समाज नाही. दोन तीन त्यांना निवडणुका लढवल्या आणि त्याला पाचशे चारशेच्या वर मतदान मिळालेलं नाही आणि हा जरांगे दादाच्या बरोबरी करायला चाललाय. उपोषण काय करतो तिथं लाखो, अरे तुला एवढी जनाची नाही तर मनाची तर लाज वाटायला पाहिजे. तू कुठेतरी आंदोलन उभं करायला पाहिजे. समाजाचं कर, सगळ्या ओबीसी समाजाचं कर, कोणा करायचं कर आणि लाखोचे करोडोचे माणसं गोळा करून दाखव. तिथं दादाच्या तिथं त्याच्या तिथं बसून काय गप्पा मारायला लागला. ते महासागर आहे. दादाचा आंदोलन म्हणजे मराठा समाजाचा महासागर झालेला आहे, संपूर्ण समाजाचा महासागर आहे तिथं. तू तुझ्यासारखा एखादा बुडबुडा किती जर उड्या मारल्या तर त्यांना काही फरक पडणार नाही. तू तू नादीत लागू नको. एखाद्या वेळेस मराठाचे पोरं जर बिघडले तर तुझी चटणी झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त ते दादाचे आदेश पाळून हे आंदोलन कसं शांततेत पार पडेल याच्याच आम्ही नादी आहोत आणि मराठा समाजाला आणि संपूर्ण समाजाला कसा न्याय मिळेल याच्याच आम्ही पार्श्वभूमीवर आम्ही त्याच्या पाठीमागे आहोत. हे तुझ्यासारख्या नालायकाकडे आम्ही लक्ष देत नाही आणि कोणी तुझ्याकडे लक्ष देत नाही. विनाकारण आपले ते पेड न्यूज तू आणतो, तिथं चॅनल आणतो आणि त्याच्यावर काही बघतो, हे फार चुकीचं आहे. आम्ही जरांगे पाटलाचे मावळे, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे तुझं कधी सहन करणार नाहीत. वेळ आल्यावर तुला जागा दाखवून देऊ तुझी.
तर हे होते मराठा आंदोलक, मराठा सेवक नामदेवराव धुमाळ सर. मी अनिकेत जगदाळे, कॅमेरामॅन कृष्णा भोसले, शिवप्रतिष्ठान, परतूर.